लाच स्वीकारून मोटरसायकलीने पळून गेलेल्या लाचखोर ग्रामपंचायत अधिकारीला धुळे पथकाने घेतले ताब्यात. ठेकेदाराकडून 10% प्रमाणे 40 हजारांची लाच स्वीकारून मोटरसायकलीने पसार झालेल्या ग्रामपंचायत अधिकारीच्या धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणी ग्रामपंचायत अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार हे शासकीय बांधकाम ठेकेदार असून त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या दलित वस्ती सुधार अंतर्गत पारोडा तालुक्यातील मौजे तामसवाडी ग्रामपंचायतचे रस्ता काँक्रिटीकरणाचे 5 लक्ष किमतीचे काम घेऊन पूर्ण केले होते. सदर झालेल्या कामाचे 4 लाखांच्या बिलांचा चेक तामसवाडीचे ग्रामपंचायत अधिकारी दिनेश वासुदेव साळुंके, राहणार भालेराव नगर, कॉटन मार्केटच्या मागे, अमळनेर, जिल्हा जळगाव यांनी तक्रारदार यांना अदा करून सदर रक्कम तक्रारदार यांच्या बँक खात्यात जमा झाली होती. त्यानंतर तक्रारदार व त्यांचे चुलत काका असे तक्रारदार यांनी घेतलेल्या दुसऱ्या कामाची चौकशी करण्याकरिता सुमारे 7 दिवसांपूर्वी तामसवाडी ग्रामपंचायत कार्यालयात गेले असता तेथे ग्रामपंचायत अधिकारी दिनेश वासुदेव साळुंके यांनी तक्रारदार यांच्याकडे त्यांना अदा केलेल्या बिलाच्या रकमेच्या 10% प्रमाणे 40,000 रुपये लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी दूरध्वनीद्वारे माहिती. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.